काटाच आहे. खूप छान गेलं. मंडळी, आयुष्यात प्रत्येकाला वाट दाखवणारा, दिशा देणारा गुरुच असतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा असे गुरु लाभले, ते म्हणजे संत तुकाराम. पण त्यांच्याबद्दलची एक कथा तुम्हाला माहिती आहे का हो? असं सांगतात की तुकाराम महाराजांची खूप इच्छा होती की छत्रपती शिवरायांनी आपल्या कीर्तनात एकदा तरी यावं आणि कीर्तनाचा आस्वाद घ्यावा. आणि असा ते एक दिवस उजाडला, आपल्या काही साथीदारांसह महाराज तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी त्यांच्या घरी गेले. त्यांचं कीर्तन रात्री सुरू व्हायचं, ते पहाटेपर्यंत चालायचं. छत्रपती शिवराय तुकाराम महाराजांचं कीर्तन तल्लीन होऊन ऐकत होते. पण या गोष्टीची खबर एका यवन सरदाराला लागली. सैन्याच्या ताफ्यानिशी तुकाराम महाराजांच्या घराला त्यांनी वेढा दिला. शिवरायांना ही बातमी कळली आणि त्यांनी त्वरित हालचाल करण्यास सुरुवात केली. तुकाराम महाराजांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्यांना खूप दुःख झालं. शिवरायांना आता कीर्तनाचा आनंद घेता येणार नाही हे ऐकून त्यांना खूप वाईट वाटलं. कीर्तन चालू होतं. अचानक यवन सेना आतमध्ये आली, शिवरायांना शोधू लागली. पण त्याच वेळी शिवराय रूपी पांडुरंग दुसऱ्या दारातून बाहेर पडले. तोच खरा शिवाजी असं म्हणून सरदारानं सैन्यास इशारा केला. सगळं सैन्य शिवाजींना पकडण्यास त्यांच्या मागे मागे गेलं. तिकडे धावपळ सुरू झाली. शिवराय रूपी पांडुरंग पुढे पुढे आणि त्यांना पकडायला यवनी सैन्य मागे मागे. काट्याकुट्यांच्या जंगलातून ते शिवराय पुढे पुढे जात होते आणि त्यांच्या मागे मागे आलेले सैन्य काट्याकुट्यात अडकून फरफटून सोलून निघालं. अगदी रक्तबंबाळ झालं. पण त्यांना काही शिवराय भेटले नाही. इकडे तुकारामांच्या घरी छान कीर्तन चालू होतं. शिवराय तल्लीन होऊन कीर्तन ऐकत होते. पहाट झाली, कीर्तन संपलं. तुकारामांनी महाराजांना आलिंगन दिलं आणि महाराज निरोप घेऊन सुखरूप घरी पोहोचले. संत तुकारामांनी आयुष्यात कधीही कोणत्याही संकटामध्ये विठ्ठलाचा धावा केला नाही. पण त्या दिवशी आयुष्यात एकदाच फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांसाठी त्यांनी धावा केला, कारण त्यांना माहीत होतं की स्वराज्यासाठी शिवाजी महाराजांचं असणं किती महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे भगवंत विठ्ठल आपल्या प्रिय भक्तासाठी धावून आला आणि विठ्ठलाचं धावून येणं आणि आपल्या भक्ताच्या शिष्याचं रक्षण करणं ही महती काही औरच आहे. भेटला विठ्ठल सादर करत आहे प्रतीक जाधव.
गुरुर्ब्रह्मा.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सवारी, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता काला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तोची माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमटलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटलं वाटात, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान, सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान. अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान, तेजोमय रूप तुझं जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.